विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी सागर हांगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. 2023 हे परीक्षांचं वर्ष आहे हे मी प्रत्येक व्हिडिओत म्हणत असतो. त्यामागे कारणही तसंच आहे, कारण आपला देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना महाराष्ट्र शासनाने वेगवेगळ्या विभागामध्ये 75,000 पदं भरण्याची घोषणा केली आणि त्याच घोषणेचा भाग म्हणून वेगवेगळ्या विभागामध्ये भरती प्रक्रिया राबवली जात आहे. आता 2023 हे संपत आलं, पण आता सुद्धा अनेक विभागांच्या जाहिराती येत आहेत. त्यातच आपण पाहतोय की एक नवीन जाहिरात आलेली आहे, ती म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर या विभागाची ही जाहिरात आहे. नेमकी जाहिरात काय आहे आपण थोडक्यात समजून घेऊया. तुम्ही जर इयत्ता 10वी उत्तीर्ण असाल तर तुमच्यासाठी फॉर्म भरण्याची आणि नोकरी मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर अर्थातच वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यांच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, दंत आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय, ठीक आहे, म्हणजे जे शासनाचे रुग्णालय आहेत नागपूरमध्ये त्या ठिकाणी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. चला मग आता बघा, स्पर्धात्मक ऑनलाईन चाचणी परीक्षा 2023 गट ड म्हणजेच वर्ग 4 ची ही पदं आहेत. ठीक आहे, चला आता पुढे बघा. आता याच्यामध्ये काय पात्रता आहे, कोण फॉर्म भरू शकतो? तर बघा, आता हे भारताचा नागरिक वगैरे सगळ्यांना माहिती आहे. फॉर्म कोण भरू शकतो? बघा, जो विद्यार्थी इयत्ता 10वी उत्तीर्ण आहे, लक्षात घ्या आपल्यासाठी काय महत्वाचं आहे, जो विद्यार्थी इयत्ता 10वी उत्तीर्ण आहे असा विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. चला पुढे, चला मग आता वयोमर्यादा किती आहे? तर बघा, हे सगळ्यांना माहिती आहे तरी पण एकदम फास्ट मध्ये सांगतो तुम्हाला. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 38 वर्षापर्यंत, ओपन सोडून दुसऱ्या कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर 43 वर्षापर्यंत, तुम्ही जर दिव्यांग असाल तर 45 पर्यंत, तुम्ही जर प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त असाल तर 45 पर्यंत, तुम्ही जर पदवीधर अंशकालीन असाल तर 55 पर्यंत, आणि तुम्ही माजी स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असाल तर 45 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. त्याच पद्धतीने तुम्ही खेळाडू असाल तर 43 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. आणि माजी सैनिकांना सशस्त्र सेवेमध्ये तुम्ही जो सेवा दिलेली आहे तो कालावधी अधिक 3 वर्ष एवढा कालावधी तुम्हाला मिळणार आहे. आता ही झाली एक जनरल वयोमर्यादा. आता याच्यामध्ये पण जो 3 मार्च 2023 चा शासन निर्णय आहे त्यानुसार याच्यामध्ये 2 वर्ष वयोमर्यादा ही वाढवून भेटणार आहे. म्हणजे प्रत्येक संवर्गाला, ओपन ओबीसी सगळ्यांना, म्हणजे जिथे 38 आहे तिथे 40, जिथे 43 आहे तिथे 45, लक्षात घ्या 2 वर्षाची सूट मिळणार आहे. चला पुढे, मग आता वयोमर्यादा किंवा शिक्षण गणण्याची अंतिम तारीख काय, तर फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे त्या दिवसापर्यंत तीच तारीख ही अंतिम मानली जाईल वयोमर्यादा आणि शिक्षण याची पात्रता मोजण्यासाठी. चला पुढे, आता अर्ज कुठे करायचा आहे आपल्याला, तर अर्ज करायचा आहे gmcnagpur.org या वेबसाईटवर. ठीक आहे, चला कधीपासून, 30 डिसेंबर पासून ते 20 जानेवारी पर्यंत आपल्याला अर्ज करता येणार आहे. लक्षात घ्या, 30 डिसेंबर ते 20 जानेवारी पर्यंत अर्ज करता येणार आहे. यासाठी तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 1000 रुपये लागतील, ओपन सोडून बाकी सगळ्यांना 900 रुपये लागणार आहेत. ठीक आहे, चला पुढे, आता नेमक्या जागा किती आहेत? जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो 680. म्हणजे जागा कशा कशा आहेत बघा. आता याच्यामध्ये अनुसूचित जाती म्हणजे अर्थात ज्याला आपण SC म्हणतो त्याच्या 100 जागा आहेत, ST च्या 54 जागा आहेत, NTA च्या 31, NTB च्या 19, NTC च्या 37, NTD च्या 19, विशिष्ट मागास प्रवर्ग ज्याला आपण स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणतो त्याच्या 19, OBC च्या 160, EWS च्या 73 आणि ओपनच्या 168 अशा टोटल जागा आहेत 680. मग आता ह्या जागा नेमक्या कुठे कुठे आहेत बघा. तर बघा, सगळ्यात आधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या महाविद्यालयामध्ये तुम्हाला जागा आहेत टोटल 66. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, त्यानंतर आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी जागा आहेत 344. त्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व अतिविशेष उपचार रुग्णालय या ठिकाणी जागा आहेत 19. ठीक आहे. पुढे त्यानंतर ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर जिल्हा नागपूर या ठिकाणी जागा आहेत 11. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या ठिकाणी जागांची संख्या आहे 57. इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी जागांची संख्या आहे 135. त्यानंतर शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी जागा आहेत तुम्हाला 22. विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नागपूर या ठिकाणी जागा आहेत 3. शासकीय आयुर्वेद रुग्णालय या ठिकाणी जागा आहेत 23. आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, ह्या सगळ्या जागा आपण पाहिल्या. आता संवर्गानुसार त्या जागा दिलेल्या आहेत. इग्नाइट अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला ही जाहिरात बघायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, पोस्ट काय काय आहेत, काय काय पोस्ट आहेत त्याच्यामध्ये मग तुमचं हिवताप प्रतिबंधक, सहाय्यक वाढपी, चौकीदार, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, स्वच्छक, सहस्वयंपाकी, स्टोअर बॉय, अंधारखोली परिचर, धोबी, औषधालय परिचर, फरास, हमाल, कनिष्ठ परिचर, कक्षसेवक, मसालची, मजूर, चपराशी, रुग्णपटवाहक, टेबल अटेंडंट, टी बॉय, कक्ष परिचर, आया, मेल सर्वंट, क्ष किरण परिचर, प्रयोगशाळा सेवक. ठीक आहे. त्यानंतर मग असे हे वेगवेगळे पद आहेत, लक्षात घ्या याच्यामध्ये. मग तुम्ही यापैकी कुठल्याही एका पदावरती तुमचं सिलेक्शन, म्हणजे त्याच्यामध्ये मग पुन्हा प्राणी संग्रहालय परिचर असेल, शवविच्छेदन कक्ष परिचर असेल, ठीक आहे. त्यानंतर इकडे पुन्हा आणखी दूरध्वनी संदेशवाहक असेल, त्यानंतर औषधी भांडार परिचर असेल, ठीक आहे. म्हणजेच हे वेगवेगळे पद आहेत ह्या वेगवेगळ्या संवर्गामध्ये. तर या ठिकाणी तुम्ही कुठल्याही पदासाठी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, लक्षात घ्या. शेवटी काय आहे, सरकारी नोकरी आहे, पद कुठलंही असू द्या, कुठल्याही पोस्टवरती काम करायला लागलं, शेवटी काम प्रत्येक ठिकाणी तुम्हाला करावंच लागतं, पण सरकारी नोकरी मिळणं फार गरजेचं आहे. त्यामुळे एक चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. या संधीचं आपल्याला काय करायचं आहे, या संधीचं आपल्याला सोनं करायचं. मग या ठिकाणी जे तुम्हाला मी विभाग सांगितले, जसं की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर, इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर, याच्यामध्ये म्हणजे कोणत्या कोणत्या विभागामध्ये किती किती जागा आहेत, ठीक आहे, हे आणि कोणत्या कोणत्या पोस्टसाठी जागा आहेत हे पण त्यांनी डिटेलमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, चला पुढे विद्यार्थी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पेपर आपला होणार ऑनलाईन. पेपरला काय विचारलं जाणार, तर पेपरला बघा मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बुद्धिमापन चाचणी व अंकगणित, असे 25 25 25 25 म्हणजे 100 प्रश्नांची तुमची होणार आहे सरळ सेवेच्या माध्यमातून परीक्षा. मग याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मराठी व्याकरणामध्ये मराठी व्याकरणाचे जे घटक असतात ते सगळेच वाचावे लागतील, इंग्रजी व्याकरणाचे सर्व घटक, त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये मग चालू घडामोडी, नागरिकशास्त्र, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था आणि सामान्य विज्ञान, आणि बुद्धिमापन चाचणीमध्ये तुम्ही किती लवकरात लवकर उत्तर देऊ शकतात हे आजमावण्याच्या दृष्टीने प्रश्न. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं ही एक परीक्षा आपली होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या परीक्षेला तुम्हाला जर सामोरं जायचं असेल, तुम्हाला जर येणाऱ्या काळामध्ये शासकीय नोकरी मिळवायची असेल तर सरळ सेवेचा खूप चांगला अभ्यास करा. शेवटी सरळ सेवेच्या अभ्यासाचा एक फायदा आहे, तुम्ही एकदा अभ्यास केला त्यानंतर तुम्ही कुठलाही फॉर्म भरून परीक्षा देऊ शकतात, अभ्यासक्रम बदलत नाही. आता ज्यांनी तलाठीचा पेपर दिला असेल त्यांना हे एकदम इझी आहे, जे आता पुरवठा निरीक्षक तयारी करताय त्यांना एकदम इझी आहे. एकदा सरळ सेवेचा अभ्यास करायचा आहे आणि आपल्याला त्यातनं यश मिळवायचं आहे, लक्षात घ्या. चला मग आता पुढे लक्षात घ्या, मग आता ह्या सरळ सेवेचं योग्य मार्गदर्शन तुम्हाला व्हावं यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही सरळ सेवेची कोणतीही सरळ सेवा द्या तुम्ही, सगळ्या सरळ सेवेला सिलेबस सेमच असतो. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि जीएस हे सगळा सिलेबस या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. त्यामुळे नक्की या बॅचला तुम्ही जॉईन व्हा. ही एक सर्वसमावेशक सरळ सेवा बॅच आहे, Recorded Batch, फक्त 1499 रुपयामध्ये. आणि आता क्रिसमसमुळे या बॅचवरती विद्यार्थी मित्रांनो डिस्काउंट आहे 20%, त्यामुळे तुम्ही नक्कीच या बॅचचा फायदा घ्या. विद्यार्थी मित्रांनो, काही अडचण असेल तर 8888996116 या नंबरला संपर्क करा. स्पर्धा परीक्षेच्या अधिक माहितीसाठी आजच इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.